रविवारी रात्री उशिरा कुरुंदवाड इथं अक्षय चव्हाण या युवकाचा खून केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय पडसकर अशी त्यांची नावं असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी या तिघांना पुढील तपासासाठी कुरुंदवाड पोलिसांच्या स्वाधीन केलंय. रविवारी रात्री उशिरा कुरुंदवाड इथल्या सिद्धार्थनगर चौक परिसरात मजरेवाडी इथं राहणाऱ्या अक्षय चव्हाण आणि कुरुंदवाड इथं राहणाऱ्या यश काळे याच्यासोबत किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादाचं रूपांतर मारामारीत झालं. यावेळी यश काळेनं आपल्या अन्य दोन साथीदारांच्या मदतीनं धारदार शस्त्रानं वार करून अक्षय चव्हाण या युवकाचा खून केला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावत अक्षय चव्हाण खून प्रकरणी तिघा जणांना शिरोली MIDC परिसरातून अटक केली आहे. यश काळे, अमन दानवाडे आणि श्रेयस बडसकर अशी त्या तिघांची नावं असून त्यांना पुढील तपासासाठी कुरुंदवाड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पवार, विशाल चौगले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, हंबीर अतिग्रे यांनी ही कारवाई केली आहे.